तर मित्रांनो, आलो आहे वावरात गाडी भरायला. चालू आहे माल रेडी करायचं काम चालू आहे. चला तुम्हाला दाखवतो बाकी काय. चला बघू माल कसा रेडी होऊ राहिला. कुठे येतो कुठे?
पक्का.
ह्या मुक्कादममुळं आम्हाला मुक्कामी राहायची वेळ आली.
आज पण ठेवीत असतो मग मुक्कामी.
नाही, आज जावं.
आज
आज जावं लागेल का थांबावं लागेल आज पण?
मुकदम म्हणतोय, मुकदम म्हणतोय, आमच्या गावात तुम्ही थांबू नका.
आ? तुझं काय म्हणणं रे भाऊ?
काय म्हणणं आहे भाई?
आज मुक्कामी ठेवायचं का?
ठेवू ना.
ठेवू ना, इथून सुरुवात करायची.
इथेच राहू, तिरंग्याला जाऊ.
तिरंगा नात करते का?
तिरंगा.
नात करते.
नाच करते का?
यावंच लागतंय.
पाऊस आला तर नात करते, इकडेच नात करते होऊन जाईल.
होऊन जाईन ना.
याला घे भावा, याला घे. अरे याला घे ना.
आमना बाग दाखवतो ना.
माधव अण्णा.
माझा अण्णा.
कोण आहे? कोण माधव अण्णा?
माधव अण्णा चेहरा दाखव.
माधव अण्णा कोण आहे?
माधव अण्णा इथे.
ए माधव अण्णा, अरे इकडे बाय, अरे इकडे बघ की लका.
अरे फेमस.
ना, ना.
ए लका, इकडे बघ की.
युट्यूबला फेमस होशील युट्यूबला.
हा.
नाही लका, काय पोरीन वाणी लाजत काय माहिती.
ए माधव.
व्हायरल होशील युट्यूबला.
मग काय? हा.
आता तीन भेटवले.
कोणता चिमणी पेटावता काय?
बिडी बॉम्ब.
बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब.
बिडी बॉम्ब पेटवता का? मग आहे.
बिडी बॉम्ब.
हा माधव अण्णा आहे, हा कोणी नाही.
तो बाग मालक.
बाग मालक.
मालक आहे का?
बाग मालक.
पाण्यावरच येतंय पान कोंबडी का?
पानगोडी पान.
तुला
माल वल्ला झालाय का रे?
त्याला माझं
हा?
काय नियोजन आहे मग?
वल्ला वल्ला लागू राहिला, वल्ला लागू राहिला माल.
ताजा आहे. त्याच्यावर आता काहीतरी दऊ काय म्हणतात?
हा, सकाळी, हा.
सकाळ सकाळची ते छोटे छोटे ते
ड्रायव्हर पडेल का?
हा.
वाजते ते.
अजय वराडे.